पुण्यातील एका मजुराने पत्नीला प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल केले. प्रसूती शस्त्रक्रियेतून झाली, पण त्याच्या मनात आता एकच विचार, खर्च किती येईल? घर गहाण ठेवावं लागेल का? तो थरथरून डॉक्टरांकडे जातो आणि विचारतो, डॉक्टर, काय झाले? डॉक्टर हसत म्हणाले, तुमच्या घरी परी झाली आहे, मुलगी जन्माला आली आहे. मजुराचे डोळे पाणवतात. डॉक्टर, आता किती फी भरावी लागेल? तो डॉक्टरांना विचारतो. डॉक्टर हसत म्हणाले, जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा मी एकही पैसा घेत नाही. गेली दहा वर्ष डॉक्टर गणेश राख हा वसा पाळत आहेत. त्यांनी हजारोहून अधिक मुलींची प्रसूती पूर्णतः मोफत केल्या आहेत. त्यांच्या Save the Girl Child या उपक्रमाने समाजातल्या मानसिकतेत बदल घडवून आणला आहे आणि आता हा उपक्रम सीमारेषा ओलांडून जगभर प्रेरणा देत आहे. पूर्वी घरात मुलगी जन्मली की सुतक असणारे वातावरण तयार व्हायचे. कोणीही आई व बाळाला भेटायला येत नसे. पण डॉक्टर राख यांच्या उपक्रमामुळे आज मुलगी जन्माला आली की हॉस्पिटलमध्ये मिठाई वाटप केली जाते, केक कापला जातो, सजावट केली जाते आणि सारा परिसर आनंदाने न्हावून निघतो. समाजातील मानसिकता बदलण्यासाठी जिवंत उदाहरण देणे आणि प्रसंगी आनंद साजरा करणे किती महत्त्वाचे आहे, हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून दाखवून दिले आहे. डॉक्टर राख यांच्या प्रेरणेने अनेक डॉक्टरांनी मुलगी जन्मल्यास बिल माफ करणे, केक कापणे आणि वातावरण प्रसन्न ठेवणे सुरू केले आहे. रुग्ण आणि कुटुंबीय भावूक होऊन त्यांना देवदूत म्हणतात. प्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रांनी देखील सोशल मीडियावर त्यांचे कौतुक केले आहे. आजही मुलीला दडपणे, शिक्षणापासून वंचित ठेवणे यासारखे सामाजिक प्रश्न आहेत, पण डॉक्टर राख यांच्यासारख्या व्यक्तीने मुलीच्या जन्मानंतर फी माफ करून समाजात संदेश पोहोचवला आहे. मुलगी हीच घराची लक्ष्मी हा उपक्रम समाजात सकारात्मक बदल घडवत असून लाखो मुलींचं जीवन उजळतो. डॉक्टर गणेश राख आणि त्यांच्या टीमला सलाम. कोणत्याही परिस्थितीत पैसा न घेता मुलीच्या जन्माचा आनंद साजरा करून मान माणुसकी आणि परिवर्तनाची नवचेतना जागृत करणारा हा उपक्रम खरंच व्हायरल व्हायला हवा. धन्यवाद.